मराठी एकीकरण समिती आंदोलन करते की कबूतर का बंद राहा तुम्ही स्थानिक रहिवासी म्हणून तुमची काय भूमिका आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या जे आता सध्या जे चालू आहे तर कबूतरखाना बंद व्हावा कारण यासाठी असं आहे की त्यापासून खूप त्रास होतोय वयस्कर वयस्करता हे सिनियर सिटीजन आहेत वगैरे त्या कबुतरांचं योगदान काय तर हे योगदान आहे की इथे तुम्ही बघा आम्हाला या सगळ्या खर्च करून जाळ्या लावायला लागल्या का लावायला लागल्या लाग लाग? अख्खी कबूतर येतात येतात त्यांची विष्ठा येते आज आम्ही ए सीचे मशीन ठेवलेली आहे त्या मशीनवरती ते बसतात तिथे त्यांची विष्ठा पडते आणि त्याच्यातून त्या ह्याच्यातून जर सीमध्ये जर माणसं जात लागले समजलात रोग तर रोगराई प्रसिद्ध होते माझं तर वैयक्तिक मत असं आहे की बहुतेक सरकारला दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण करून दंगल घडवायचे असेल कारण का ज्या अर्थी या प्रकरणात हायकोर्ट असेल सुप्रीम कोर्ट असेल कबूतरखानेच्या विरोधात स्टेटमेंट करू नये जैन धर्मियांनी शस्त्राचे विषय काढू नये अद्याप त्यांच्यावर कोणती कारवाई नाही किंवा कबूतर कबूतरखान्यावर का, काही कारवाई करत नाही व्हिडिओ प्रवीण सर गिरीश कांबळे साम टी व्ही मुंबई देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका